हॉल नंबर घेतलाय.
हॉल नंबर आणि
फ्लोअर
आणि ते हे बी लावून टाका.
बदललंय सर.
नाही, नाही, ते बी बदलायचे. हो साहेब, ते त्यांच्या त्यांच्या प्रत्येकाच्या समोर पेंटिंग करून द्या किंवा मग हे करा.
हॉल नंबर आणि इथे कुठल्या फ्लोअरला कोणता ऑफिस आहे हे बदलले बरं सगळं.
सगळंच बदललं. इथं पण
हॉल नंबर पण द्यावा लागेल.
नाही, काय होतं, कारण ते दुसऱ्या काम असताना कोणतरी काय तर थांबतं तिथे बसावं आणि इथं पण असं पाहिजे आणि वरती पण असं. त्या झेडपीला आहे का बसायला?
बाहेर म्हणजे कमी येते पण जगा.
नाही ना, मग ते घ्यायला लागेल तुम्हाला. आता काल जे निधी नाही, सेसमध्ये नेऊन टाकायचं.
निधी सर.
आता काय सीएम साहेबांनी सांगितलं म्हणल्यावर आपण डोकं लावायचं नाही. हा, इकडं आहे. तुमच्याकडे लोक डायरेक्ट येतात का इथं? कशासाठी कशासाठी येतात इथं? तिथे पीएम किसानचं, डीबीटीचं.
त्यामुळे त्यांना अलीकडे दिले जे काय आहे इथंच.
डीबीटी वाले वगैरे पण नाही का इकडं? डीबीटी आपल्याकडे कसं आहे ते आतून थोडंफार एका दुसरं बसायला पाहिजे. म्हणजे काय होतं, आपल्याला नाही लोक वगैरे. हा, म्हणजे आतमध्ये पण पाहिजे आणि बाहेर पण पाहिजे. नाही, नाही, ते होतात काय घ्या, टेंडर काढून त्याचे पैसे येतील का नाही ते तुम्हाला मिळतील. किती किती देतो? 5,000, 5,000.
डिसमेंटल करून घेतलं साहेब, काढून टाका.
करा ना मग. मग हे ठीक आहे, हे तुम्हाला समजा काय करता येत नाही, हे ते करता येत हे काय आहे का चालू ते?
हो साहेब, हे काढून. नाही, बंद आहे साहेब, इकडे आपण नवीन करू.
नवीन स्वच्छ कर की आपल्या घरी आपण ठेवतो कसं?
नाही, अगोदर करायला पाहिजे.
म्हणजे आता बघ, हे एवढं एवढं एरिया सगळं खराब दिसतो आणि यातलं एक पण फंक्शनल नाही, ते बी कसं दिसतं बघा.
त्यांचं जे कनेक्शन आहे, कोणतं हॉस्टेल कनेक्शन दुसऱ्या म्हणजे आमच्या कार्यालयाचं दुसऱ्या कार्यालयात, ते ते त्या ते सेपरेट मीटरला करणं.
करा ना मग, शोध घेवा तरी त्याच्या डिपार्टमेंट आपलं कोण इकडे तिकडे आले का बघावं. एकाचं बिल तुम्ही दुसरं भरता असं होतं. हा हा. करा तुम्ही, करा. म्हणजे जास्त काय करायचं ते आता आपल्याला हे सगळी प्रक्रिया 2-3 महिन्यात करायची आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन प्रत्येकाचं वेगवेगळं करा. आता टेंडर प्रक्रिया करा, हे करा. माझ्याकडे 2-3 दिवसात एस्टिमेट होतं. इथले परत ते तालुक्यांचे तिथलंच नाही करायचं आपल्याला. इकडे जे आहे का? ते कुठं लावणार आहे ते तुम्ही? अजून काय काय सांगितलं आपण? काय म्हणतो नंतर मागच्या वेळेस परत?
लाईट फिटिंग,
लाईट
कॉम्पॅक्टर एक का कितना आता है?
खिडक्या.
एक का कितना करता है?
65,000 ते एक असं पूर्ण सेक्शन.
टीपीडीसी मधून ते जिल्हा परिषदेला काही भेटलं नाही.
नाही, काहीच मिळत नाही.
तर आमच्याकडे ते
तुम्ही स्वतःकडे तुमचा इन्कम आहे तेच.
दुरुस्ती.
दुरुस्त केले पण ते पण मग माणूस येतो का नाही सफाईवाला?
हो, येतो.
कोण इथलं? ते सफाई केली. लेडीसाठी वेगळं ठेवलंय का? दाखवा बरं.
त्याला साफसफाई करून घ्या.
हो.
वर येत नाही ना कोण जास्त.
गेले म्हणजे आता ते फक्त मेंटेन झाला पाहिजे.
सर, मेन फ्लोअर आहे.
पुस्तक ना ते मागच्या वेळेस काय झालं होतं की ते साधा साधा कलर होता, कलर होत पहिलं होतं. दोन चार दिवस माणसं लावली तरी ते. हा, नाही, लॉक करून ठेवा ना. इकडे जो गळतंय का तुमचं काय वरती रेसिडेन्स वगैरे कोण इथं खाली खाली कोणाचं आहे? ॲग्रिकल्चरच आहे ना पलीकडे? गळते, गळत बिळत नाही ना?
सोलार इथं झालं तर बाहेर
हा, होत नाही.
सोलार झालं तर
त्याला काय हे हा सेफ्टी डोर आहे का नाही? ते तोडता म्हणतात ना हे.
हा, सारखं थोडं.
नाही, लॉक असतं.
हा,
आज उघडलं ते काम चालू आहे ना.
नाही नाही, लॉक म्हणजे लोक येत नाहीत ना कोणाचं, म्हणजे
नाही नाही, आता बंद झालं लॉक.
आता बंद झालंय.
दारू बिरू बिरू प्यायला कोणी बसले असलं काय नाही.
हा.
हो, नाही, असं काय नाही, बंद झालं.
लॉक लावता ना?
हो, दररोज लॉक असतं. आता ते काम चालू आहे म्हणून उघडलं आता.
ठीक, चल. एवढं काय करा. काय सूचना केली काल माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी आपला जो शासनाचा एक 100 दिवसाचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने 7 कलमी कार्यक्रम आहे.
जरा आवाज मोठा सर.
त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नागरिकांच्या सोयीसुविधासाठी त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, टॉयलेटची स्वच्छता असेल, त्यांना बसण्याची व्यवस्था असेल, आपल्या वेगवेगळ्या विभागांची संकेतस्थळांची अद्ययावतीकरण असेल आणि त्यांच्याकडे असलेली प्रकरणं जलद गतीने निपटारा करणं असेल, तर यासाठी सूचना दिलेल्या आहेत. तर आज आम्ही या ठिकाणी हे ज्या ठिकाणी जवळजवळ एक 30 ते 40 कार्यालय आमच्या मध्यवर्ती इमारतीमध्ये आहेत. यासाठी मागच्या वर्षी मी DPCमधून सुद्धा फंड दिले होते. त्यातले काही कामाची पाहणी करून विशेषतः टॉयलेट्स आहे, बसण्यासाठी व्यवस्था आहे, तर अजूनही काही कामांची इथं गरज आहे. तर ते संबंधित PWD डिपार्टमेंटला आम्ही तात्काळ 2-3 दिवसात आम्हाला एस्टिमेट देण्याची सूचना केलेली आहे. आणि जसं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार नागरिकांना आपल्या कार्यालयात आल्यानंतर एक चांगली पॉझिटिव्ह भावना यावी आणि त्याच्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी त्यांचं काम होईपर्यंत त्यांना जे काही बेसिक सुविधा आहेत, टॉयलेट्स असेल, पाण्याची व्यवस्था असेल, ते त्यांना मिळावी. यासाठी संपूर्ण जिल्हाभरामध्ये आम्ही यासाठी विशेष फंड पण उपलब्ध आम्ही आता PWD डिपार्टमेंटला करून देत आहे. साधारणतः उद्या आमची सर्व तालुकास्तरीय सुद्धा यंत्रणा सुद्धा येणार आहे, त्यांना सुद्धा आम्ही या संपूर्ण सूचना देणार आहे. आणि साधारणतः एक 8 ते 10 दिवसामध्ये त्यांना जे काही आवश्यक फंड असतील त्याचे प्रशासकीय मान्यता देऊन DPC मार्फत आम्ही ते करू. आणि साधारणतः मार्च एंड झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय मुख्य सचिव हे याचा आढावा घेऊन म्हणजे काही बेसिक त्यांनी 7 मुद्दे दिलेले आहेत त्याचा आढावा घेणार आहे. त्याच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं हे जे भौतिक काम आहे ते आम्ही तात्काळ सुरू करण्याच्या सूचना देत आहे. आणि तालुका स्तरावर सुद्धा ह्या पुढच्या 2-3 दिवसामध्ये इलेक्ट्रिकलचे पण बरेचसे कामं त्यात लागतात, छोट्या मोठ्या दुरुस्ती आहेत, टॉयलेटची दुरुस्ती आहे किंवा मग बेसिक सुविधा ज्याला आपण म्हणू व्हिजिटरला बसण्यासाठी सावलीची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, ते करण्यासाठी दोन्ही इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट PWDचं आणि सिव्हिल डिपार्टमेंट दोघांना सूचना दिलेल्या आहे. आणि हा 100 दिवसाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडून लोकांना फॅसिलिटी देण्यासाठी आम्ही प्रयत्न
सर, इमारतीमध्ये अग्निशमन यंत्रणा
पशुवैद्यकीय
पिण्याचं पाणी एक
व्यवस्थित नाही आणि गळीस आलेली आहे, महत्वाची अभिलेखं असतात, त्याच्याबद्दल आपण काही सूचना केलेल्या आहेत?
ते झाले. आता बऱ्याचशा डिपार्टमेंटना आम्ही मागच्या वर्षी फंड दिला, जसं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला त्यांनी त्यांचं जे रेकॉर्ड आहे त्यासाठी त्यांनी ते जे ठेवण्यासाठी वेगवेगळी रेकॉर्ड रूमची व्यवस्था करणं असेल आणि जे इतर डिपार्टमेंट आहेत त्यांना सुद्धा सूचना दिली की त्यांची आता समजा ह्या वर्षी शक्य नाही झालं पुढच्या वर्षी आपण त्यांच्यासाठी जे रॅक्स असतात, स्पेशल रॅक्स असतात, ज्यामुळं त्या दस्तावेजाचं आयुर्मान वाढतं आणि पाण्याची व्यवस्था, अशा सूचना त्यांनी त्यांना दिलेल्या आहेत.
सर, हे कधीपर्यंत काम पूर्ण?
अग्निशमनासाठी सुद्धा आम्ही आता पुढच्या या वर्षी आपण करू, पुढच्या वर्षी ज्या जे DPC नियोजन असेल त्यात आम्ही अग्निशमनसाठी सुद्धा नियोजन करण्याच्या सूचना त्यांना दिल्या.
सर, हे बदल जे आहेत ते कधीपर्यंत करणं अपेक्षित आहे? त्याचा रोडमॅप काय आहे का किंवा काय टाइम बाउंड?
ही 100 दिवसाची योजना आहे, तर आम्ही त्यांना सांगितले की किमान 1 ते 1.5 महिन्यामध्येच जे परचेस होऊन निविदा प्रक्रिया होऊन ह्या गोष्टी या ठिकाणी लागाव्यात. माननीय मुख्यमंत्री महोदय सूचना 100 दिवसाचे आहेत, पण आमचं तर म्हणणं आहे की 1 ते 1.5 महिन्यामध्येच संपूर्ण दुरुस्ती, खरेदी आणि लोकांना आवश्यक असणाऱ्या पाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना आम्ही त्यांना देतो.
पशुसंवर्धन विभागाचे कार्यालय आहे, तिथे बऱ्याच अशा इमारती आहेत, शासकीय कार्यालय आहेत, पण तिथे कुठल्या सुविधा नाहीत.
ठीक आहे, आम्ही ते पाहणी करू आणि आता उद्या जे सर्व HODंना आज आम्ही पत्र पण देत आहोत आणि आपलं उद्या जे डिटेल आढावा आहे तर प्रत्येकाकडून आम्ही त्याचे आजची स्थिती आणि साधारणतः 100 दिवसानंतर त्यांचे जे काही करणार आहेत त्याचे जे फोटो आणि त्यात आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्यामध्ये जे टॉयलेट्स असतील त्याचे फोटो, जिओ टॅग फोटो, डेट्स, म्हणजे आजच्या घडीला काय सिच्युएशन आहे ते सुद्धा आम्ही त्या प्रत्येक विभागाकडून मागून घेणार.
विनावापर हिरकणी हिरकणी कक्ष.
आणि विशेषतः ज्या ठिकाणी जास्त फुटफॉल आहे त्या ठिकाणी बहुसंख्य ठिकाणी हिरकणी कक्ष आणि महिलांना बसणार दोन्ही मिक्स असं आमचं संकल्पना आहे की महिला कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी कक्ष अधिक हिरकणी कक्ष असं एकत्रित करण्यासाठी आमच्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय असेल, बाकी इतर जे कार्यालय आता या ठिकाणी सुद्धा मला वाटतं दोन ठिकाणी आहेत, तर त्यासाठी आवश्यक लाईट आहे का, पाण्याची व्यवस्था आहे का, याची तपासणी करून जे आहे ते आवश्यक सुविधा आपण देऊ.
सर, हे बदल फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी होणार आहेत का तालुक्याच्या ठिकाणी?
हे संपूर्ण ही जी व्यवस्था आहे ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये होणार आहे. तालुकास्तरीय कार्यालय, त्यामुळे उद्या आपल्याकडे तालुकास्तरीय कार्यालय उद्या एक बैठक आहे, पूर्ण जे तालुक्याची टीम आहे ते येणार आहे. त्यांना आम्ही आज रायटिंगमध्ये पण सूचना देत आहे आणि तोंडी सूचना आणि त्यांना काय करायचं आहे ते सुद्धा आम्ही उद्या त्यांना सूचना देऊ.
सर, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे मुख्यालय आहे, इथं महिलांसाठी टॉयलेटची सुविधा नाही.
ओके, तर जी आता आमची आता हा आमचं झालेलं आहे ना, याच्यामध्ये आम्ही त्याचे सुद्धा आता नवीनच आम्ही नवीन टॉयलेट एक प्रस्तावित केलेलं जे लोकांसाठी केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सुलभ इंटरनॅशनल बरोबर आपण करार करत आहोत, त्याची मान्यता पण मिळालेली आहे, त्याच्या DPCचं पण अप्रुव्हल झाले आहे. लवकरच काम त्याचं सुरू होईल. त्यात महिला आणि पुरुष आपल्या कर्मचाऱ्यांना पण कामात येईल आणि जनरल पब्लिकला सुद्धा कामात येईल लवकरच.
सर, इमारतीसोबत परिसर स्वच्छतेलाही भर दिला जाणार.
येस आहे, ते तो कंपोनंट पण आहे, पण पहिल्यांदा आपण ही पहिल्या ह्याच्यामध्ये करतोय, दुसऱ्या ह्याच्यामध्ये परिसर स्वच्छता आपण काढावं. चालेल, thank you.